रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तासगावकर शुगरच्या काळातील थकीत एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात. चंदगड तालुक्यातील हलकर्णी तासगावकर शुगर कारखान्याच्या काळातील दीर्घकाळ प्रलंबित असलेली ऊस उत्पादक शेतकऱ्यांची एफ आर पी न्याय व लाभदायक दर रक्कम अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागली आहे. अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून आज शुक्रवारी चोवीस ऑक्टोबर रोजी सहाव्या टप्प्यातील पडताळणी पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांची एफ आर पी रक्कम त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आली. अथर्व दौलत कंपनीच्या निवेदनानुसार आजपर्यंत एकशे सदतीस गावांमधील शेतकऱ्यांना थकीत एफ आर पीचा दिलासा देण्यात आला असून आजच्या टप्प्यात बेचाळीस गावांचा समावेश आहे. ही प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक आणि शेतकरी हिताची असल्याचे कंपनीनं स्पष्ट केलं. शेतकऱ्यांचा हक्काचा एकही रुपया प्रलंबित ठेवला जाणार नाही असा निर्धार व्यक्त करत अथर्व दौलत व्यवस्थापनाने सांगितलं की उर्वरित गावातील शेतकऱ्यांची रक्कम ही लवकरच जमा केली जाईल. या निर्णयामुळे चंदगड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं असून अथर्व दौलत कंपनीचा उपक्रम शेतकऱ्यांसाठी दिलासादायक व प्रेरणादायी ठरला आहे. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.